Jai Sai society, room number 104, Kongaon, Dharmaniwas या ठिकाणी एक घरफोडी चोरी झाली होती आणि सदर घरफोडी चोरीमध्ये एकूण 18 तोळे सोने आणि 2 लाख रुपये कॅश अशी चोरी झाली होती आणि आमच्या कोनगाव पोलिसांना तक्रार आल्यानंतर लागलीच आम्ही गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हा तपास हा सपोनी वैभव चुंबळे साहेब यांना देण्यात आला होता. वैभव चुंबळे साहेब आणि त्यांची टीम यांनी अत्यंत शिताफीने सदर गुन्ह्याचा तपास करून सदर गुन्ह्यातील एक आरोपी इम्तियाज अब्दुल हमीद शेख यास मानखुर्द या ठिकाणाहून अटक केली आणि त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. त्या सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेलं सोनं आणि कॅश ही जप्त करण्यात आलेली आहे. अगदी बरोबर आहे. आणि सपोनी चुंबळे साहेब आणि त्यांच्या टीमने ह्या गुन्ह्यामध्ये खूपच कष्ट घेतलेले आहेत. खूप मेहनत करून त्यांनी त्यासाठी 10 दिवस कालावधी त्यांचा गेला. त्यांनी सर्व CCTV footage वगैरे पाहून मग सदर गुन्ह्याचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. हो, सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. मुंबईमध्ये ह्याच्याविरुद्ध 4 गुन्हे दाखल आहेत.